Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण चक्क रवा वाफळून अतिशय भन्नाट अशी रेसिपी करणार आहोत. नेहमीचं पोहे, उपमा किंवा मग इतर पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करा. खायला म्हणाल तर अप्रतिमच लागते आणि बनवायला फक्त 5 ते 6 मिनटं लागतात. त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. तर बघा, त्यासाठी आपल्याला इथे रवा घ्यायचा आहे. आता तुमच्याकडे जो कोणता रवा असेल, बारीक किंवा मोठा, तो रवा इथे तुम्ही वापरू शकता. रवा छान चाळून घ्यायचा आहे, कारण की त्यामध्ये कचरा वगैरे असतो किंवा मग अळी वगैरे असती तर ती निघून जाते. आता हा रवा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये 2 चमचे इतपत दही घालून घेऊया. दह्याच्या ऐवजी तुमच्याकडे जर ताक असेल ते तुम्ही वापरू शकता. यामध्ये 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या मी सोलून घातलेल्या आहेत. तिखटासाठी एक हिरवी मिरची घातलेली आहे. हिरवी मिरची घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर घालायची असेल तर घाला किंवा नाही घातली तरी चालेल. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी याची फाईन अशी पेस्ट करून घेतलेली आहे. जर तुम्ही रवा आणि दही तसंच हलवलं तर मग ते एवढं छान मिक्स होत नाही, पण अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यात मिक्स केलं की अगदी छान फाईन पेस्ट होते त्याची आणि अगदी एकसारखं असं मिक्स होतं. तर बघा, आता हे बॅटर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता जर त्यामध्ये लसणाचा एखादा तुकडा किंवा मग अशा पद्धतीने मिरचीचा तुकडा राहिला असेल तर तुम्ही हाताने काढून घ्या. अगदी परफेक्ट अशी आपली कन्सिस्टन्सी याची झालेली आहे. जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही. आता यामध्ये आपल्याला पाणी वगैरे काही ॲड करायचं नाही आहे. आता यावरती चवीनुसार मीठ घालून घेऊया. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा, पीठ इथे मी एक 3 ते 4 मिनटासाठी असंच ठेवलं होतं, त्यामुळे जो रवा आहे तो छान फुलला जातो. आता यामध्ये आपण अर्धा चमचा इतपत इनो घालून घेऊया. इनो घातल्यामुळे बॅटर छान फुलतं आणि आपलं जी रेसिपी आहे ती छान अजून होते. जर तुमच्याकडे इनो नसेल तर त्याऐवजी तुम्ही खायचा सोडा वापरला तरी चालेल. इनोवरती थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे इनो ॲक्टिव्ह व्हायला मदत होते आणि पटकन फुलला जातो. आता बघा, इनो घातल्यावरती पुन्हाही छान मिक्स करून घ्यायचं आहे. खायला म्हणाल तर हा पदार्थ अगदी टेस्टी लागतो आणि बनवायलासुद्धा अगदी कमीत कमी वेळ आणि कमीत कमी साहित्यामध्ये तयार होणार आहे. आता ही रेसिपी कशासोबत खायची हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा. आता बघा, एका भांड्याला मी तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे जे आपलं बॅटर काढल्यानंतर ते खाली चिकटणार नाही, त्यामुळे नक्कीच तेल लावून घ्या. जर तुम्हाला ताटामध्ये करायची असेल ही रेसिपी तर तुम्ही ताटालासुद्धा छान तेल लावून घ्या. आता सगळं बॅटर यामध्ये आपण ओतून घेऊया.
आता यावरती थोडंसं मी इथे लाल तिखट टाकून घेणार आहे. लाल तिखट टाकणंसुद्धा ऑप्शनल आहे, पण दिसायला हे छान दिसतं, त्यामुळे इथे मी लाल तिखट घातलेलं आहे. आता इथे मी इडलीचं भांडं ठेवलेलं आहे. पण जर तुमच्याकडे उकडायची चाळण असेल, म्हणजे आपण वडी वगैरे उकडतो त्याची चाळण असेल तर त्यावरती सुद्धा तुम्ही हे उकडू शकता. तर बघा, आता खाली प्लेट ठेवलेली आहे आणि त्यावरती हे भांडं ठेवून घेऊया. आता हे झाकण ठेवून आपल्याला एक 5 ते 6 मिनिटासाठी मीडियम गॅसवरती होऊन द्यायचं आहे. आता ते शिजतंय तोपर्यंत याच्यासाठी जी चटणी लागणार आहे ती बनवून घेऊया. चटणीसुद्धा अगदी झटपट आहे आणि अगदी 2 ते 3 मिनिटात तयार होणारी आहे. चटणीसाठी इथे मी थोडेसे शेंगदाणे घालून घेतलेले आहे. शेंगदाणे कच्चेच वापरले आहेत, पण जर तुमच्याकडे भाजलेला कूट असेल तो 2 चमचे घातला तरी चालेल. हिरवी मिरची घातलेली आहे 4 ते 5. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा मग जास्त करू शकता. लसूण घातलेला आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया. आता यामध्ये 2 चमचे इतपत मी दही घालून घेणार आहे. दही घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल चटणीमध्ये दही तर घाला किंवा मग थोडंसं लिंबू पिळलं तरी चालेल. पण चटणीला थोडीशी अशी आंबटसर चव असेल तर चटणी खायला अजून छान लागते. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून हे मी फाईन असं वाटून घेतलेलं आहे. आता यावरती आपण एक तडका घालून घेऊया. तर बघा, जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि कोथिंबीरीचा हा तडका केलेला आहे. आता यातला अर्धा तडकाच मी इथे वापरणार आहे, बाकीचा तडका आपल्याला पुढे लागणार आहे. तर बघा, अर्धा तडका यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि चटणी छान अशी मिक्स करून घेऊया. या चटणीबरोबर ही रेसिपी खायला अजून जास्त टेस्टी लागते, त्यामुळे नक्कीच ही रेसिपी बनवून बघा. चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि चटणी छान अशी मिक्स करून घेऊया. ही चटणी फ्रीजमध्ये 1 ते 2 दिवस आरामात टिकते. आता आपला जो कुकर आपण ठेवला होता इडलीचा तो सुद्धा झालेला आहे. तर पाहू शकता छान असं हे फुललेलं आहे आणि रंगसुद्धा तुम्ही बघाल तर खूप छान रंगसुद्धा आलेला आहे. अगदी 5 ते 6 मिनिटातच आपलं हे बॅटर छान फुलून वरती आलेलं आहे. आता हे चेक करताना अशा पद्धतीने जर सुरीला बॅटर लागत नसेल तर आपलं जो ढोकळा आहे तो परफेक्ट असं झालेला आहे. तर बघा, छान असा फुलला आहे. आता त्याच्या ज्या कडा आहेत त्या फक्त थोड्या थोड्या रिकाम्या करून घेऊया. पाहू शकता अगदी सुरीने सहज ह्या कडा रिकाम्या होतात, कारण की आपण सुरुवातीला थोडंसं तेल लावलं होतं, त्यामुळे कडा रिकाम्या व्हायला अगदी सहज मदत होते. हा ढोकळा मी पुढे तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवणार आहे तो कसा दिसतो ते. अगदी छान अशी आतपर्यंत जाळी पडते आणि खायला म्हणाल तर तोंडात टाकताच विरघळणारा.
तर बघा आता सुरीला इथे मी थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे, म्हणजे ढोकळा कट करताना ते चिकटणार नाही. अशा पद्धतीने पाणी लावलं की ढोकळा सुरीला चिटकत नाही आणि अगदी सहज त्याचे काप होतात. पण शक्यतो ढोकळा हा थंड झाल्यानंतरच त्याचे काप करा, म्हणजे पटकनी तुकडे होतील. पाहुणे आल्यावरती किंवा अधेमध्ये जर कधी पोहे खाऊन कंटाळा आला असेल, उपमा खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी नाश्त्यासाठी तुम्ही नक्कीच बनवू शकता आणि कमीत कमी वेळेमध्ये बनणारी आहे, त्यामुळे नक्की करून बघा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हा नाश्ता अगदी आवडेल असा नाश्ता आहे हा आणि तितकाच पौष्टिकसुद्धा आहे. यामध्ये तुम्ही गाजर वगैरे सुद्धा किसून घालू शकता किंवा मग तुम्हाला सिमला मिरची वगैरे घालायची असेल तर तीसुद्धा इथे तुम्ही चिरून घालू शकता. म्हणजेच हा नाश्ता जितका तुम्हाला पौष्टिक करता येईल तितका तुम्ही करू शकता. तरी ते बघा अगदी सहज निघतोय आपला ढोकळा. छान असा फुगला देखील आहे आणि दिसायलासुद्धा छान झालेला आहे. आता आपण हा यामध्ये असाच ठेवून घेऊया आणि जी फोडणी आपण ठेवली होती ती यावरती अशी घालून घेऊया. अशा पद्धतीने जिरी, मोहरी, कोथिंबीर, कढीपत्त्याच्या फोडणीमुळे या रेसिपीला अजून छान अशी चव येते. तुम्हाला जर फोडणीमध्ये थोडंसं पाणी आणि साखर घालायचं असेल ते सुद्धा इथे तुम्ही घालू शकता, पण मी फक्त तेलाचीच फोडणी केलेली आहे. तर बघा रंगसुद्धा किती छान आलेला आहे आणि दिसायलासुद्धा आपला ढोकळा किती छान असा दिसतोय. तर आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक, एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.